नमस्कार. जरांगे पाटीलचं जोरदार भाषण, देवेंद्र फडणवीसांवर का भडकले?
यायचं देवेंद्र फडणवीस त्याच्या असल्या चिल्लर चाळे करायला लावतो होय डीवायएसपीला. मराठ्याचं डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जात हे माई, शांततेत मै जात मागणी करती, तुम्ही विनाकारण त्याला डवचिता. डीजे काय विषय करावं? आपण किती उंचावरच्या पदावरचे पदाधिकारी येत, अधिकारी येत. डीजे हे काय विषय आहे का मराठ्यांना छेडायचा? दंगल घालायची होती काय बीडमध्ये तुम्हाला देवेंद्र फडणवीस ऐकून?
गावागावात लोक आहेत आमच्या गावागावात, नुसता डीजे वाजून मला कळू द्या, मी बेगंड्याचा आहे, माझ्या जातीला विनाकारण जर टोकरीला ना मी सोडित नाही. यायचं देवेंद्र फडणवीस त्याच्या असले चिल्लर चाय करायला लावतो होय डीवायएसपी. मराठीचं डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जात हे मई, शांततेत मै जात मागणी करती, तुम्ही विनाकारण लढवचिता. डीजे काय विषय करावं? आपण किती उंचावरच्या पावरचे पदाधिकारी येत, अधिकारी येत. डीजे का विषय आहे का मराठीना छेडायचा? दंगल घडायची होती काय बीड मध्ये तुम्हाला देवेंद्र फडणवीस ऐकून? तुम्ही डीजे बंद म्हणायचा आणि त्यांनी करायचा नाही, मग तुम्हाला लाठीचार्ज करायचा होता काय? नका भानगडीत पडू. पोलीस जरी असला तरी तुम्ही आमच्याच लेकर, आम्ही तुमचे, त्या भानगडीत नका पडू. त्या देवेंद्र फडणवीस ऐकून.
आणि न संध्याकाळी घ्यायचं तर मुंबईत गेल्यावर बेजार होईल, त्याला राजावा चलो मुंबई. एकोणतीस ऑगस्टला फाईटच आहे आता जम्मू. फेडीत येत फेडीत येत मला म्हणते तो तुला हानी, म्हणलं मला अरे जास्त तर जाऊ द्या लांब. तुम्ही आई बहिणीच्या डोक्याच्या चिंताडे रक्त गाळलंय, रक्ताच्या थावळ्यात माझ्या माय बहिणी टाकला तुम्ही. या बारीने तुम्ही नुसतं पोरा डवचून दाखवा काय मराठ्याचे आवाज आहे तुम्हाला दाखवतो. आपल्याला शांततेत जायचंय, शांततेत करायचंय. पण इथं आल्यावर एक गोष्ट कळाली मला, तिच्यावर नुसता पखातच वाजत होता, गाणं एक वाजाना. मला आणि माझ्या समाजाला काय अडचण नाही डीजे नाही वाजून दिला तरी पण. पण कोण डीवायएसपी साहेबांना त्यांना सांगतो, सत्ता बदलत असती, येत असती, जात असती, हे ध्यानात ठेवा.
आणि मी इतक्या खुनशी अवलादीचा आहे, माझ्या जर एखादा डोक्यात बसला त्याचा बाजार उठितो. धमकी फमकी नाही देत, समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे बीड जिल्ह्यात नुसता डीजे वाजू द्या आता, दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला.
दोन ठाकरे एकत्र आले तर आमचं पोट दुखायचं कारण नाही. जुनी म्हण आहे, मुंबईत पाहिजे तर ठाकरे पाहिजे. कोणत्याही पक्षाचा असला तरी प्रत्येकाचे मत मुंबईत ठाकरेच असावे असं होतं. पण कशासाठी म्हणत होते माहिती नाही. दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे, वेगळे लढले तरी चालेल, पण एकत्र येऊन पडू द्या. पण लोकांची इच्छा आहे ना दोन ठाकरेंनी एकत्र यावं, मग त्यांनी एकत्र यावं, आमचा काही फायदा नाही, एकदा होऊन जाऊ द्या, असं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर भाष्य केलं. दरम्यान राज ठाकरे यांना मनोज जरांगे पाटील यांनी गुजरात दौऱ्याची आठवण करून दिली. ते म्हणाले, राज ठाकरे आज गुजरातवर बोलत आहेत, मात्र पूर्वी यांनीच गुजरातचा प्रचार केला होता. धनगर समाजाच्या पाठिंब्यावर ते म्हणाले की मराठा आणि धनगर वेगळा नसून एकच आहे, आम्ही वेगळे नव्हतो आणि यापुढे नसणार, असे धनगराच्या पाठ्या पाठीमागे जरांगे पाटील उभे राहतील, कारण नसताना मराठा समाजाच्या आरक्षणाला धनगराचा विरोध नाही, असेही ते यावेळेस म्हणाले. मागील वेळी मुंबईत येऊन एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी केली होती. यावर बोलताना आम्ही कुणाच्या सांगण्यावरून थांबत नाही, असा टोला जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदे यांना लगावला. हा मोर्चा शिंदेंना टार्गेट आहे असे छक्केपंजे खेळत नाही. मी छोट्या मोठ्या गोष्टींकडे मी लक्ष देत नाही. थोड्या दिवसाचा पाहुणा असून माझे शरीर मला साथ देत नाही. जाताना शिवनेरीची माती कपाळाला लावून जाणार, असे परत माघारी येईल याची खात्री नाही, असे मी घरी सांगून आलो, असे जरांगे पाटील म्हणाले. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.